खिद्रापूर जुगूळ पुलाचे भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शेतकऱ्यांना सूचना. खिद्रापूर जुगूळ या दरम्यान कृष्णा नदीवर बांधण्यात आलेला महाराष्ट्र कर्नाटक या राज्यांना जोडणाऱ्या पुलाचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं भूसंपादन झालं नसल्याने अनेक दिवसापासून पुलाचं काम रखडलं होतं. मात्र इचलकरंजी प्रांत कार्यालय व सार्वजनिक बांधकाम विभागानं भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केल्यानं येणाऱ्या काही दिवसात हे पूल सुरू होणार आहे.
खिद्रापूर ते जुगूळ दरम्यान कृष्णा नदीवर महाराष्ट्र कर्नाटक राज्यांना जोडणारा पूल तयार आहे. मात्र महाराष्ट्रातील भूसंपादन करण्याचं काम रखडलं होतं. येथील नागरिकांनी आंदोलनाचं शस्त्र उपसल्यानंतर इचलकरंजी प्रांत कार्यालय व सार्वजनिक बांधकाम विभागाकडून भूसंपादन करण्याच्या कामाला गती आली. सार्वजनिक बांधकाम विभागानं खिद्रापूर येथील इमाम शहा, शिरगुप्पे आप्पांना खोत, राजश्री पाटील, यशवंता खोत, जयश्री ऐनापुरे, भरत खोत, बुंदाबाई जबडे, कृष्णाबाई हिरवे, शकुंतला पडदाळे, कमल खोत, दिलीप कदम, महादेव कदम, रामचंद्र कदम, लक्ष्मण कदम, सात्यप्पा कदम, प्रकाश कदम, संगीता कदम, चेतन कदम, सुहास कदम, ग्रामीण विकास society, Alase Kurundwad urban bank, Deepak Latkar, Shashikant Latkar, Vaishali Chougule या शेतकऱ्यांना व संबंधितांना भूसंपादनासाठी लागणारी कागदपत्र सार्वजनिक बांधकाम विभाग जयसिंगपूर या ठिकाणी दिनांक बारा जुलैपासून सात दिवसात जमा करण्याची मुदत देण्यात आली. खिद्रापूर येथील शेतकऱ्यांकडून शून्य पूर्णांक एकेचाळीस पूर्णांक शहाण्णव आर जमीन भूसंपादन करण्यात येणार आहे. या पुलासाठी लागणाऱ्या जागेची भूसंपादन करण्याच्या प्रक्रियेला गती आली आहे. भूसंपादन व्हावं यासाठी खिद्रापूर येथील दयानंद खाणोरे, रामगोंडा पाटील, इर्शाद मुजावर, अशफाक ढालाईत, ताहिर मोकाशी, अमित कदम यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. यामुळे पुलाच्या भूसंपादन कामाला गती आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, खिद्रापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.